Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
कोंढवा पोलीस स्टेशन तर्फे कौसरबाग ग्राउंड, कोंढवा, पुणे या ठिकाणी मुस्लिम बांधवांच्या रमजान ईद निमित्त इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी परिसरातील गोरगरीब मुस्लिम समाज बांधवांना दोन हजार किटचं वाटप करण्यात आले होते. या किटमध्ये किराणा साहित्य आणि घरगुती साहित्याचा समावेश होता. कोंढवा हे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असून शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी कोंढवा पोलीस स्टेशनचे कार्य उल्लेखनीय असल्याचं मत व्यक्त केलं. यावेळी बोलताना पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितले की पुणे शहरात शांतता आणि सुव्यवस्था राखण्याचे हे प्रत्येक पुणेकरांचं कर्तव्य असून कोणत्याही भागात अवैध धंदे, गुन्हेगारी किंवा अंमली पदार्थांची विक्री होत असल्यास तातडीने स्थानिक पोलीस स्टेशन किंवा पोलीस आयुक्त कार्यालयाशी संपर्क साधावा. यावेळी सर्व उपस्थित बांधवांना, मुस्लिम बांधवांना रमजान ईद निमित्त शुभेच्छा दिल्या. कोणतीही चुकीची कृती करणाऱ्यांना पोलिसी भाषेतच उत्तर दिलं जाईल, असा सज्जड दम देखील यावेळी पुणे पोलीस आयुक्तांनी दिलाय. सदर कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती माननीय श्री अमितेश कुमार, पोलीस आयुक्त, पुणे शहर, माननीय श्री प्रवीण पवार, सह पोलीस आयुक्त, पुणे शहर, माननीय श्री मनोज पाटील, अप्पर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग, पुणे शहर, माननीय श्री आर राजा, पोलीस उपायुक्त, परिमंडळ पाच, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री गणेश इंगळे, वानवडी विभाग, तसेच परिमंडळ पाच मधील सर्व पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, त्यांचे गोपनीय अंमलदार आणि त्यांचे पोलीस स्टेशनकडील सर्व गोपनीय अंमलदार कार्यक्रमाकरिता उपस्थित होते. सदर कार्यक्रमामध्ये माजी आमदार श्री महादेव बाबर, शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, माजी आमदार श्री योगेश टिळेकर, भाजपा पक्ष, आमदार श्री चेतन तुपे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, माजी नगरसेवक श्री गफूर पठाण, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, माजी नगरसेविका सौ नंदाताई लोणकर, श्रीमती हसीना इनामदार, महाराष्ट्र ॲक्शन कमिटी अध्यक्ष जाहिदभाई शेख, मौलाना श्री कारी इद्रिस, मौलाना श्री सुफी अनवर, मनसे पक्ष पुणे शहर अध्यक्ष श्री साईनाथ बाबर, शांतता कमिटी सदस्य श्री अबिद सय्यद, पुणे शहर अल्पसंख्याक अध्यक्ष श्री समीर अन्सार शेख आणि इतर दोन हजार ते अडीच हजार असा जनसमुदाय हजर होता. सदर कार्यक्रमामध्ये माननीय श्री अमितेश कुमार, पोलीस आयुक्त, पुणे शहर यांनी उपस्थित मुस्लिम बांधवांना रमजान ईद निमित्त शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे कायदा सुव्यवस्था राखणं, कामी करावयाच्या उपाययोजना याबाबत मार्गदर्शन केलं. तसेच पोलिसांना डायल एकशे बारा यावर नियंत्रण कक्ष येथे माहिती देऊन पोलीस प्रशासनास मदत करण्याबाबत आवाहन केलंय. सामान्य नागरिकांना कोणत्याही प्रकारच्या अडचणीकरिता पुणे शहर पोलीस प्रशासन हे सदैव नागरिकांच्या सेवेसाठी हजर असेल, असं आश्वासन दिलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.